तर मित्रांनो, नवरदेवाची घरून एंट्री होती, तर आज जाम डीजे रावलाय, तुम्ही पाहू शकता इथे. आता दोन tractor लावल्यात, पाहू दोन tractor ला डीजे निघतोय का. तर जाम रावला इथं, त्याच्यामुळं सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शूटवर गेल्यावरती आई असे काही किस्से घडत असतात कायम, तर त्यातलाच हा एक किस्सा आहे. तर तुम्ही नक्कीच बघा संपूर्ण व्हिडिओ.
पंपाला लोड नाही ना?
वरून इकडे डायरेक्ट बांधला खालीपर्यंत. इकडे माग असं का बांधलाय? होय, आता दोन्ही कोण वाढल्यावर कसं व्हायचं विषय, नेमकं कुठं न्यायचं आहे? ए चला व्हा इकडे माग व्हा. ए आकाश आद्या माग ये. ए आधी माग ये, ये माग चल लवकर. काम व्हायचे आपलं अजून वाडे उद्या नको.
असलंच करतो रोज आम्ही पण, असलंच करतो रोज.
तुमचा डीजे रवत नाही पण
आमचा डिझायर आमचा डायरेक्ट गाडी डायरेक्ट साऊंड माउंट साईडला असली गाडी आम्ही व्यवस्थित कुठं पण चालते ना.
ये इथं लाईव्ह डीजे रावला इथं खाली.
त्या काय याला इथं याला पण मारा लॉंगला गाडी एका दिवसात बसायची गाडी खाली. गाडीत लोड आहे म्हणून दुसरं काय नाही विषय बरं का, घसरायचा नाही काय विषय. लय रंग बांधलं खालचं माहिती का, वरचं लय रंग बांधलं. कुठं कुठं आहे गाडी? गाडी चालू करा ना.
ए मागे या
या वडा वडा सावकाश सावकाश.
ए आद्या मागे या. ओय आर दुसरीकडं.
tractor tractor काढा, tractor काढा पुढचा.
पुढचा काढा माग घ्या ना थोडं पुढं अजून टाकू.
पाणी आलं की आलं. नाही नाही ती काय झालं, काय बोलला असल्यामुळे का गाडी पलीकडे घसरली, बोलला असल्यामुळे.
त्यामुळे ही घसरलं इकडं.
हा.